म्हणून माझे नाव विद्या व्यंकटेश मस्कले. मी मुलीचे शिक्षण प्रगतीचे लक्षण या विषयावर भाषण करणार आहे. आदरणीय विचारमंच, विचारमंचावर अध्यक्ष महोदय, गावातील प्रतिष्ठित मंडळी, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला मुलीचे शिक्षण प्रगतीचे लक्षण या विषयावर छोटेसे भाषण देणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती करते. मुला मुलीत भेदभाव करू नका. मुलीचे शिक्षण अर्ध्यावर सोडू नका. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. मुलींची संख्या कमी झाली आहे म्हणून सरकारने लेक वाचवा लेक शिकवा अभियान सुरू केले आहे. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा भेदभाव हटवा, मुलींना शिकवा भेदभाव हटवा. असे नुसते सांगून जमायचे नाही, असे नुसते सांगून जमायचे नाही. शिक्षण देऊन शहाण करायचं आहे, शिक्षण देऊन शहाण करायचं आहे. दुसरा काही उपाय नाही, दुसरा काही उपाय नाही. सर्वांनी शौचालय बांधून त्यांचा वापर करायचा. जातीभेद पाळू नका. आपण सर्वजण एकाच परमेश्वराचे लेकरं आहोत. आपण सर्वजण आनंदाने व सुखाने राहू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.